नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आज आपण टेट परीक्षा जी नोव्हेंबरमध्ये होणार आहे त्या टेट परीक्षेसंदर्भात जो अभ्यासक्रम आहे तो अभ्यासक्रम कोणत्या पद्धतीने आहे, त्या अभ्यासक्रमावर आधारित जे आपण यूट्यूब चॅनलवरती व्हिडिओ बघतो ते व्हिडिओ बरोबर आहेत का, त्या संदर्भात आपण ह्या ठिकाणी खात्री करणार आहोत. बघा, हा पेपर क्रमांक एक, पेपर क्रमांक एक, त्याचा इंग्रजी आणि मराठी अशा दोन पद्धतीने आपण अभ्यासक्रम तयार केलेला आहे. त्यामुळे तुम्ही चॅनलला जर सबस्क्राईब केलं नसेल तर आजच चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, जेणेकरून आपण जे व्हिडिओ तयार करतो ते तुमच्यापर्यंत योग्य वेळेमध्ये पोहोचतील. आता बघा, त्यामध्ये पहिला आहे चाइल्ड डेव्हलपमेंट अँड पेडागॉजी. पहिले इंग्रजीचा अभ्यासक्रम दिलेला आहे, त्यानंतर मराठी. इंग्रजीमध्ये चाइल्ड डेव्हलपमेंट अँड पेडागॉजीमध्ये पहिला घटक आहे चाइल्ड डेव्हलपमेंट. त्या चाइल्ड डेव्हलपमेंटमध्ये प्रायमरी स्कूल चिल्ड्रन, त्यामधले concept, principle and theories of child development विचारलेलं आहे. दोन नंबरमध्ये लर्निंग अँड पेडागॉजी, त्यामध्ये how children learn, motivation and effective teaching strategy बघायची आहे. त्यानंतर इन्क्लुझिव्ह एज्युकेशन, इन्क्लुझिव्ह एज्युकेशनमध्ये understanding diverse learner and special needs children and addressing learning difficulties बघायची आहे. त्यानंतर पुढचा आहे जो घटक चाइल्ड डेव्हलपमेंटमध्ये ॲसेसमेंट अँड इव्हॅल्युएशन. मी जेवढं काही व्हिडिओ बनवलेले आहे मानसशास्त्रासंदर्भात ह्या पूर्ण घटकावर आपण तयार केलेले आहेत. आता ॲसेसमेंट अँड इव्हॅल्युएशनमध्ये कंटिन्युअस अँड कॉम्प्रिहेन्शन इव्हॅल्युएशन म्हणजे त्याला आपण सी सी मेथड्स असं म्हणतो. हा झाला मानसशास्त्राचा अभ्यासक्रम पहिल्या पेपरसाठी. त्या पहिल्या पेपरमध्ये जी भाषा एक आहे मराठी, मराठीमध्ये लँग्वेज कॉम्प्रिहेन्शनमध्ये आपल्याला reading comprehension passage with questions बघायचे आहेत. दोन ग्रामर अँड व्होकॅबलरी, गा ग्रामर अँड व्होकॅबलरीमध्ये sentence structure, verb form, tenses, synonyms and antonyms हे बघायचे आहेत. त्यानंतर तीन नंबरमध्ये टीचिंग लँग्वेज स्किलमध्ये methods of teaching, reading, writing, speaking and listening हा घटक दिलेला आहे.
मराठीमध्ये लर्निंग डिफिकल्टीज, त्यामध्ये addressing common challenges in language learning हा घटक त्या ठिकाणी अभ्यासायचा आहे. आता पेपर पहिलेमधले जी भाषा दोन आहे इंग्रजी, त्यामध्ये रीडिंग कॉम्प्रिहेन्शन हा घटक आहे. त्यामध्ये unseen passages with inference based question, grammar and युजेसमध्ये sentence correction, direct and indirect speech, active passive voice दिलेला आहे. त्यानंतर लँग्वेज टीचिंगमध्ये लँग्वेज टीचिंग ॲप्रोचेसमध्ये communicative approach, structure approach and bilingual teaching techniques दिलेली आहे. त्यानंतर errors anal analysis and remedial teaching, identifying common language error and correction methods ह्या अशा पद्धतीने भाषा दोन इंग्रजीमध्ये दिलेल्या आहेत. आता मॅथमॅटिक्स पहिल्या पेपरमध्ये नंबर सिस्टीम आहे. नंबर सिस्टीममध्ये whole numbers, fractions and decimals आहे. त्यानंतर ॲरिथमॅटिक्समध्ये addition, subtraction, multiplication, division, percentage and ratio बघायचे आहे. त्यानंतर मेझरमेंटमध्ये length, weight, volume, time and money calculations बघायचे आहेत. त्यानंतर जिओमेट्री हा पण घटक आहे. त्यामध्ये basic shapes, symmetry and spatial understanding हा पण घटक अभ्यासायचा आहे. त्यानंतर डाटा हँडलिंगमध्ये charts, graphs and interpretation of data हा घटक बघायचा आहे. पेडागॉजिकल इश्यू इन मॅथमॅटिक्समध्ये strategies of teaching mathematics, error anti identification and concept building methods हे आपल्याला बघायचं आहे. बघा विद्यार्थी मित्रांनो, अभ्यास करत असताना जर अभ्यासक्रम आपल्यासमोर असला तर आपल्याला तो घटक हा स्पष्ट होतो, कारण यूट्यूबवरती मोठ्या प्रमाणात त्या ठिकाणी व्हिडिओ आहेत, परंतु आपण वाचत असताना तो व्हिडिओ अभ्यासक्रमाला अनुसरून आहे का ते पण आपण पडताळणी करणं गरजेचं आहे. त्यानंतर पहिल्या पेपरमध्ये इन्व्हायरमेंट स्टडीज, इन्व्हायरमेंट स्टडीमध्ये family and friends, relationship, work and play and caring for animals हा घटक आहे. त्यानंतर फूड अँड न्यूट्रिशनमध्ये sources of food, balance diet and food habits बघायचं आहे. शेल्टर अँड वॉटरमध्ये different types of houses, sources of water and water conservation बघायचं आहे. त्यानंतर ट्रॅव्हल्स अँड ट्रान्सपोर्टमध्ये means of transport and safety measure तो घटक दिलेला आहे. प्लांट्स अँड ॲनिमल्समध्ये types of plants, animal habits and interdependence हा घटक आहे. त्यानंतर पुढे नॅचरल रिसोर्सेस अँड एन्व्हायरमेंटल प्रोटेक्शनमध्ये pollution conservation methods and sustainable development हा घटक आहे. त्यानंतर शेवटचा आहे pedagogical issue in E V S म्हणजे एन्व्हायरमेंट स्टडीज, त्यामध्ये teaching methods, interaction learning and integrating E V S with other subject. आता हा पहिल्या पेपरचा इंग्रजीमधला अभ्यासक्रम. आता पहिल्या पेपरचा मराठीमध्ये अभ्यासक्रम हा आपण बघणार आहोत. आता बालविकास आणि अध्यापनशास्त्र, त्यामध्ये पहिला आहे बालविकास, प्राथमिक शाळेतील मुलांसाठी बालविकासाचे संकल्पना, तत्त्वे आणि सिद्धांत. दोनमध्ये शिक्षण आणि अध्यापनशास्त्र, त्यामध्ये मुले कशी शिकतात, प्रेरणा आणि प्रभावी शिक्षण धोरणे. त्यानंतर समावेशक शिक्षणामध्ये विविध शिकणारे आणि विशेष गरजा असलेल्या मुलांना समजून घेणे आणि शिकण्याच्या अडचणी दूर करणे हा घटक दिलेला आहे. आणि मानसशास्त्र मानसशास्त्र आणि अध्यापनशास्त्रामध्ये मूल्यांकन आणि मूल्यमापन हा घटक पण त्या ठिकाणी दिलेला आहे. म्हणजे त्यामध्ये सतत आणि व्यापक मूल्यांकन आपल्याला बघायचं आहे, त्यालाच आपण शिशी असंही म्हणतो. तर पहिल्या पेपरमध्ये भाषा एक मराठी, त्यामध्ये भाषा आकलन, त्या भाषा आकलनामध्ये परिच्छेद वाचणे व प्रश्नासह अंडरस्टँडिंग आकलन करणं गरजेचं आहे. दोन नंबरचं आहे व्याकरण आणि शब्दसंग्रह, त्यामध्ये वाक्यरचना, क्रियापद, रूपे, काळ, समानार्थी शब्द आणि विरुद्धार्थी शब्द आहेत. त्यानंतर भाषा कौशल्य शिकण्यामध्ये वाचन, लेखन, बोलणे आणि ऐकणे शिकवण्याच्या पद्धती दिलेल्या आहेत. शिकवण्याच्या अडचणीमध्ये भाषा शिक्षणातील सामान्य आव्हानांना कसं तोंड दिलं जातं किंवा मुलं कसं तोंड देतात त्या संदर्भातला घटक हा मराठीमध्ये दिलेला आहे. इंग्रजीमध्ये reading comprehension, grammar and uses, language teaching approaches, error analysis and remedial teaching हा घटक दिलेला आहे. आता गणितामध्ये आता बघा विद्यार्थी मित्रांनो, खूप सारे विद्यार्थी अभ्यास करतात, परंतु इंग्रजीचा अभ्यासक्रम असल्यामुळे मराठीमध्ये पाहिजे त्या पद्धतीने आपल्याला ते अवगत किंवा आकलन हा घटक होत नाही, त्यामुळे मी तो घटक मराठीमध्ये तयार केलेला आहे. त्यामध्ये संख्या प्रणाली दिलेला आहे, पूर्णसंख्या, अपूर्णांक आणि दशांश. ग अंकगणितमध्ये बेरीज, वजाबाकी, गुणाकार, भागाकार, टक्केवारी आणि गुणोत्तर दिलेलं आहे. मापनमध्ये लांबी, वजन, आकारमान, वेळ आणि पैशाची गणना दिलेली आहे. भूमितीमध्ये मूलभूत आकार, सममिती आणि अवकाशीय समज दिलेले आहे. डेटा हाताळणीमध्ये चार्ट्स, आलेख, डेटाचे अर्थ लावणे तो घटक आहे. गणितातील शैक्षणिक समस्यामध्ये गणित शिकवण्यासाठीची धोरणे, त्रुटी ओळखणे आणि संकल्पना निर्मिती पद्धती दिलेल्या आहेत, हे गणितमध्ये आहे. त्यानंतर पर्यावरण अभ्यासमध्ये कुटुंब आणि मित्र, त्यामध्ये नातेसंबंध, काम आणि वेळ, प्राण्यांची काळजी घेणे. त्यानंतर पुढे आहे अन्न आणि पोषण, त्यामध्ये अन्नाचे स्रोत, संतुलित आहार आणि अन्नाच्या सवयी. पुढे आहे निवारा आणि पाणी, त्यामध्ये विविध प्रकारचे घरे, पाण्याचे स्रोत आणि जलसंधारण, प्रवास आणि वाहतूक, वाहतुकीचे साधन आणि सुरक्षा उपाय. वनस्पती आणि प्राणीमध्ये वनस्पतीचे प्रकार कोणकोणते आहेत ते बघायचं आहे. प्राण्यांचे निवासस्थान, परस्परावलंबन, कोणता घटक कोणत्या गोष्टीवर अवलंबून आहे ते तुम्हाला ह्या घटकामध्ये अभ्यासायचं आहे. नैसर्गिक संसाधन आणि पर्यावरण संरक्षणमध्ये प्रदूषण संवर्धन पद्धती आणि शाश्वत विकास बघायचा आहे. आणि शेवटचा ई व्ही एसमधील शैक्षणिक समस्या, एन्व्हायरमेंट स्टडीमध्ये शिक्षण पद्धती, परस्पर संवादी शिक्षण आणि इतर विषयासह ई व्ही एस एकत्रित केल्यानंतर कोणकोणते फायदे होतात, कोणकोणत्या समस्या उद्भवतात, कोणकोणते उपाययोजना करणं गरजेचं आहे, हे आपल्याला पहिल्या पेपरमध्ये ह्या अभ्यासक्रमानुसार जो घटक आपण बघणार आहोत त्या अभ्यासक्रमानिहाय अभ्यास करणे गरजेचं आहे. कोणत्या? पहिल्या पेपरसाठी. त्यानंतर उद्या आता बघा, त्यामध्ये पेपर पहिल्यामध्ये जी विभागणी करण्यात आलेली आहे, चाइल्ड डेव्हलपमेंट अँड पेडागॉजी तीस मार्कासाठी आहे, लँग्वेज पहिलं म्हणजे मराठीचा पेपर तीस मार्कासाठी आहे, लँग्वेज दुसरे म्हणजे इंग्रजी तीस मार्कासाठी आहे, मॅथमॅटिक्स हे तीस मार्कासाठी आहे, एन्व्हायरमेंट स्टडीज तीस मार्कासाठी आहे, म्हणजे एकूण हा दीडशे मार्काला पेपर होणार आहे पेपर पहिला. तर तुम्हाला हे सगळे जे व्हिडिओ अभ्यासक्रमाने आहे कुठे मिळतील, तर इथं लिंक दिलेली आहे, त्या लिंकवर तुम्ही क्लिक करून तुम्हाला सर्व घटक निहाय त्या ठिकाणी व्हिडिओ हे बघायला मिळणार आहेत. त्यानंतर आता पेपर दोन, पेपर दोनचा पण इंग्रजी आणि मराठी असा दोघं पद्धतीने आपण अभ्यासक्रम दिलेला आहे. हा व्हिडिओ आपण उद्या अपलोड करणार आहोत, त्यामुळे तुम्ही चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, जेणेकरून जे व्हिडिओ तयार करतो हे तुम्हाला पेपरपर्यंत पूर्ण अभ्यासक्रम निहाय तयारी ही होणार आहे. धन्यवाद.